सर्वप्रथम मी माझ्या अत्यंत जवळचा सहकारी, मित्र, सखा आणि आपला आमदार सुनील अण्णाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना दीपावलीच्या सुद्धा मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आज खरं तर Maval विधानसभा मतदारसंघातील या मावळमधील जनतेच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक अशा प्रकारचा हा दिवस आहे, हा समारंभ आहे, हा प्रसंग आहे. मला ज्या वेळेला अण्णांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये काही विकास कामांचं उद्घाटन आहे, भूमिपूजन आहे आणि त्यासाठी तुला यायचं आहे, मला हे चांगलं लक्षात होतं की मागचे दोन कार्यक्रम माझे चुकलेत, मी या कार्यक्रमाला गेलं तर आयुष्यभराचं नातं तुटणार आहे. कारण निवडणुकीच्या काळामध्ये मी सुद्धा खूप व्यस्त होतो, पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जायला लागत होतं आणि त्यावेळी अण्णांच्या प्रचारासाठी या ठिकाणी येता येता माझे काही कार्यक्रम राहून गेले, येता आलं नाही. मी म्हटलं आता जर आपण नाही गेलं तर चुकीला माफी नाही आणि म्हणून त्या प्रेमापोटी ते एक आत्मीयता आहे, तो स्नेहबंध आहे आणि त्यासाठी अण्णाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देण्यासाठी आणि या सगळ्या प्रचंड अशा खूप मोठ्या संख्येनं किंवा मोठ्या आर्थिक तरतूद ज्याला म्हणता येईल की जवळपास मला त्या आकड्यावरती विश्वास बसेना, म्हणजे 124 कोटी आणि त्याच्यात परत 712 कोटी, म्हणजे एखाद्या राज्याचं खरं तर छोट्या छोट्या राज्याचं आर्थिक बजेट नसेल वर्षाचं, इतका हा बाबा एखाद्या कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन करतोय. आणि मला असं वाटतं याच्यावरनंच त्या कामाची व्यापकता लक्षात येते. कामाच्या प्रती असलेली श्रद्धा, निष्ठा ही आपल्या सगळ्यांच्या समोर मला असं वाटतं व्यतीत होते, प्रतीत होते. आणि म्हणून अशा कार्यक्रमाला यायला मनापासून आनंद वाटला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आज कामं होत आहेत. आणि खरं तर या Maval तालुक्यातील या भूमीला मगाशी बाळाभाऊ म्हणाले तसं हे Maval तालुका हा तसा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराची एक भूमी आहे आणि त्याच्यामध्ये आज संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या नावानं जे नगर परिषदेची भव्य इमारत होईल त्याचंही उद्घाटन या ठिकाणी झालं. मला असं वाटतं अत्यंत समर्पक पद्धतीनं, अत्यंत विचारपूर्वक या सगळ्या कामाचा किंवा या सगळ्या कार्यक्रमाचा विचार अण्णांनी केला आणि म्हणून खूप चांगल्या पद्धतीनं सुरू असलेल्या या सगळ्या विकास कामांना आज शुभेच्छा तर देतोच, परंतु या चाललेल्या सगळ्या म्हणजे तळेगाव दाभाडे नगर परिषदेची इमारत असेल, शिवशंभू स्मारक असेल, पोलीस स्टेशन आपल्या तळेगाव दाभाडेतलं असेल, प्रशासकीय महसूल इमारत असेल, शहरातलं पोलीस स्टेशनची इमारत असेल, ग्रामीण पोलीस स्टेशनची इमारत असेल, नावं वाचत बसलो तर अर्धा तास संपून जाईल. म्हणून अशा अनेक कामांचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
आज खरं तर मी म्हणालो तसं ही ऐतिहासिक भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं झालेली ही भूमी आहे आणि आज मावळ तालुक्यातल्या ह्या सगळ्या विकास कामांची एकूण सगळी स्थिती पाहता किंवा एकूण सगळी ही जी काही आज व्यापकता पाहता एक आदर्श लोकप्रतिनिधी आज मावळच्या जनतेला मिळाला असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. आणि मला याचं कौतुक वाटतं. खरं तर अण्णाच्या कल्पकतेला सलाम केला पाहिजे. पाहुणे सुद्धा असा बोलवतो की विचार करून पाहुण्यांना बोलवलेलं असतं, म्हणजे पाहुणे आधी नाही बोलवतो, आधी कामांची लिस्ट काढतो आणि या कामाला मग कोणता पाहुणा बोलवला पाहिजे अशी सगळी मी मगाशी विचार करतो. तो लाईनीनं कृषी खात्याचं काम काढलं, त्याच्यानंतर बाबासाहेब आले सहकाराचं काम काढलं, मी आलो तो काहीतरी केंद्रातलं एखादं काम काढ. पण मला असं वाटतं की माझा थोडी भावना वेगळी असावी, कदाचित एक मित्र आपल्यासाठी येतोय यावा ही भावना होती त्याच्यात जोडून होती. पण असा नेता हा जनतेला मला असं वाटतं की खूप एक त्या त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना त्याचा भविष्याचा विचार करतो, त्याच्या विकासाचा विचार करतो आणि अशा ठिकाणी येणारे पाहुणे हे माझ्या जनतेसाठी मला किती उपयोगाला, त्याचं पर्सनल व्यक्तिगत काही नसतं, पण माझ्या मावळच्या विकासासाठी त्याच्या प्रगतीसाठी मला या सगळ्या मंडळींचा उपयोग कसा करून घेता येईल हा विचार करणारा लोकप्रतिनिधी हा मला असं वाटतं एक आदर्श लोकप्रतिनिधी असतो आणि त्याचं अत्यंत चांगलं उदाहरण म्हणजे सुनील अण्णा आपण आहात. आणि म्हणून आज आपण अनेक कामांचं उद्घाटन केलं. स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरांच्या हस्ते ज्या स्मारकाचं आपण भूमिपूजन केलं त्या शिवशंभू स्मारकाचं आज या ठिकाणी उद्घाटन या ठिकाणी गोविंदगिरी महाराजांच्या हस्ते सुद्धा संपन्न झालं. आणि एकूण जवळपास 125 712 कोटी, मी म्हणालो तसं महाराष्ट्रातल्या एका विधानसभेमध्ये इतक्या मोठ्या संख्येनं इतक्या मोठ्या रकमेची कामं होणं हा एक वेगळाच अनुभव मी आज अनुभवतोय. आणि म्हणून त्यासाठी मनापासून आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देईल, आपलं सगळ्यांचं अभिनंदन करेल. तसं खरं तर Mulshi आणि Maval वेगळं नाहीच आहे. जसं मगाशी बाळाभाऊंनी सांगितलं की या Mulshi आणि मावळचा मिळून सुरुवातीला एक आमदार झाले स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी, आणि त्यामुळे Mulshi आणि मावळचं एक वेगळं नातं आहे. तसंच मुळशीचा मी मावळचा अण्णा, आमची खूप वर्षापासूनची मैत्री आहे. म्हणजे पुण्यात तो गारड्या तालमीत होता तर मी निंबाळकर तालमीत होतो, त्यानंतर कोल्हापूरला आम्ही राहिलो, एकाच राजकीय पक्षामध्ये कामाला सुरुवात केली. बाळाभाऊ आमच्यासोबत आम्ही सगळे युवा मोर्चामध्ये काम करत होतो. मग अशी मामा गेले, आता मला मामांना सांगायचं होतं, मामा म्हणले अण्णा नवीन तर नवीन असतं, तसं नाही मामा, नवीन तर नवीन सोडा, जुनं ते सोनं असतं. त्यामुळे आम्हाला एक मित्र म्हणून, एक सहकारी म्हणून आज कुठल्या विचाराच्या पक्षामध्ये काम करतो, कुठल्या नेतृत्वाखाली काम करतो, याच्यापेक्षा आपला माणूस कोण आहे, आमचा माणूस कोण आहे, ही भावना मला असं वाटतं जास्त महत्त्वाची आहे. आणि म्हणून हा सगळा विचार करत असताना आज एक चांगल्या प्रकारचं काम या मतदारसंघामध्ये होतंय.
आणि एखादा लोकप्रतिनिधी वारंवार केव्हा निवडून येतो तर जनता त्याला त्याच्या केलेल्या कामाची पावती देते आणि म्हणून पुन्हा पुन्हा तो लोकप्रतिनिधी होतो. याचं उदाहरण आपल्याकडे पाहिल्यानंतर मला असं वाटतं की दुसरं द्यायची आवश्यकता नाही. आज पुणे आणि मुंबईसारख्या दोन शहराला जोडणारा आपला तालुका, आपला मतदारसंघ आहे आणि म्हणून गेल्या अनेक वर्षामध्ये मागच्या काळामध्ये विकासाची खूप प्रगती वेगानं या सगळ्या मतदारसंघामध्ये झाली. त्यामुळे मागचे सगळे आताचे सगळ्या लोकप्रतिनिधींना मला असं वाटतं एक भविष्याचा विचार करून या सगळ्या तालुक्याचा आज विकासाचे दृष्टिकोन आपण सगळ्यांनी ठेवला आहे. आणि म्हणून मला आज इथं येताना मनापासून आनंद वाटतो. खरं तर अण्णांनी उल्लेख केला की एका ताटात आम्ही जेवलेली माणसं आहोत तालमीमध्ये, त्यामुळे तो एक वेगळा प्रेम असतं, आपुलकी असते. बघा, मी तुम्हाला एक सगळ्यांना किस्सा सांगेल, म्हणजे कदाचित तो इथल्या कुणालाच माहिती आहे, आमच्या दोघांनाच माहिती आहे. ज्या वेळेला 2019ची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्यावेळेला अण्णाही भाजपमध्ये होता, मी तर भाजपमध्येच होतो, आमचे बाळाभाऊ विद्यमान इथे आमदार होते, मंत्री होते. अण्णाची स्वाभाविक अपेक्षा होती की मला उमेदवारी मिळावी म्हणून तो प्रयत्न करत होता. आता खरं तर या मामा भाचेंचं मला आज तागत गणितच कळलं नाही, मला कळतच नाही मामा भाचे दुसऱ्याला मामा बनवतात का काय. लय हातवर आले, लय हातवरती आले. पण मला असं वाटतं की मला तो प्रसंग आजही आठवतो की मैत्री काय असते. आणि जसं त्याला कळलं अण्णांना की बाबा आपलं तिकीट होत नाही, आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्याची उमेदवारी जाहीर झाली. आणि त्याची उमेदवारी जाहीर झालेला पहिला फोन मला माहीत नाही, त्यांनी मला केला की माझं तिकीट कट झालं तर मला राष्ट्रवादीने दिलं, तुझंही तिकीट कट झालंय, चंद्रकांत दादा आलेत, आता तू माझ्याबरोबर चल. मी म्हटलं बाबा मी दिल्या घरी सुखी आहे, तू जाऊ नकोस. तो म्हणला नाही ना, आता मी परतीचे दोर कापले. हीच भाषा होती त्याची, परतीचे दोर मी कापले म्हणला. आता त्यानंतर तो तिकडे गेला, तो त्या पक्षात गेला, त्याचं भलं झालं, मी माझ्या पक्षात राहिलो, माझंही भलं झालं. पण ही मैत्री अशी असते की अशा वेळेला त्याला माझी आठवण झाली की बघ तुझा पण आता मतदारसंघ गेला, दादा आले, आता तू पण चल, दोघं एका वेळेला आमदार होऊ. पण ठीक आहे, नियतीने ठरवलं होतं तू इथं काम करायचं, मी तिकडं काम करायचं. मला हा सगळा प्रवास आम्ही खूप सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत, एक प्रतिकूल काळातनं एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेले आम्ही सगळे आहोत. त्यामुळे हे सगळं काम करत असताना जनता जनार्दनाचा आशीर्वाद हा आमच्यासाठी खूप मोलाचा असतो. आणि म्हणून आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा काम करतो तेव्हा माझी ही प्रामाणिक भावना आहे की ते तुमच्या आशीर्वादाशिवाय हे सगळं अशक्य आहे. आणि म्हणून इतका भरभरून आशीर्वाद आपण आपल्या लोकप्रतिनिधीला देत आहे. मगाशी म्हणाल तसं की एखाद्याच्या बाबासाहेब म्हणाले वाढदिवसाला मला कुठे इतकी गर्दी दिसत नाही, तर ही कुठेही मला असं वाटतं की प्रेमापोटी आपुलकीनं आलेली ही सगळी गर्दी आहे, ही सगळी आपुलकी या ठिकाणी मला दिसतीये. आणि म्हणून अधिक न बोलता पुन्हा एकदा तिकडनं मागणं आवाज येतील, टाळ्या वाजवायला लागतील, म्हणून मी लवकर थांबायचा विचार करतो. तर अण्णांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं काय विचार केला तर लोकोपयोगी कामाचं आज लोकार्पण केलं पाहिजे. आपल्या वाढदिवसाला काय विचार केला की जनतेच्या विकासाच्या कामासाठीचं भूमिपूजन झालं पाहिजे, उद्घाटन झालं पाहिजे, असा विचार करणारा लोकप्रतिनिधी म्हणजे आपला सुनील अण्णा आहे. मी त्याला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं, या मावळच्या जनतेच्या वतीनं खूप खूप मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, त्याचं अभिनंदन करतो. आता मी नव्हतो आठवण करणं, तुम्हाला आठवण करून दिली, विमानाचं सांगा म्हणला तर परत मला मावळात यायचंय. मी आत्ता हो म्हणलं परत नाही झालं तर, पण मला कळलं की हे दोघं मिळून करणार आहेत. आता हे दोघं मिळून कार्यक्रम करणार आहेत. तुम्ही विमानाची चिंता करू नका, मला पैसे आले की मी विमान तयार ठेवतो, ती चिंता सोडा. आता तुम्ही इथं जा नाही तर विदेशात जा, फक्त पैसे तेवढे बरोबर पाठवा, नाही तर माझी नोकरी जाईल. खूप खूप अण्णाला शुभेच्छा, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.